करवीर विधानसभेचे जनसुराज्य शक्ती पक्षाचे उमेदवार संताजी घोरपडे यांच्यावर रविवारी रात्री हल्ला झाला. घोरपडे हे जांभळी खोऱ्यातील मानवाड येथील कार्यकर्त्यांना भेटून परत येताना 6-7 जणांनी त्यांची गाडी अडवून सशस्त्र हल्ला केला. या हल्ल्यानंतर पक्षप्रमुख विनय कोरेंनी बीपीएनला प्रतिक्रिया देत निषेध व्यक्त केला.
अतिशय दुर्दैवी आहे म्हणजे लोकशाहीमध्ये. आणि खरं तर त्या संताजीचा स्वभाव असा आहे की तो कुणी जरी हात केला तरी गाडी उभा करायची, कुठं अन्याय झाला तर स्वतः पुढं जाऊन काम करायचं. आणि एक प्रकारची फसवणूक, म्हणजे गाडीला हात रात्रीच्या वेळेला केल्यावर काहीतरी अडचण असेल बाबा ह्या मुलांना, अशा अर्थानं त्यानं गाडी थांबवली. आडवाटे आहे ती पूर्णपणे. मला तो विभाग माहिती आहे, माझ्या जुन्या मतदारसंघातल्याच तो सगळा परिसर आहे. आणि गाडीतनं मदतीसाठी उतरल्यावर त्याच्यावर तशा प्रकारचा जो भ्याड हल्ला झाला, नशीब चांगलं म्हणजे तो स्वतः शक्तिशाली आहे, त्यानं तो तलवारीचा वार स्वतःच्या हातावर थटवायचा प्रयत्न केला आणि डोक्याला त्याला काठी वगैरे काहीतरी गज डोक्याला लागला असेल. तो स्वतः स्ट्रॉंग असल्यामुळं खरं तर म्हणजे अनर्थ टळला. अतिशय दुर्दैवी घटना, कोल्हापूरच्या राजकारणात असं कधी घडलं नव्हतं, म्हणजे निषेधार्ह आहे याच्यापेक्षा.
बीपीएनसाठी करवीर विधानसभेतून विजय यशपुत्त.